हाय, हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी अगदी सोप्या पद्धतीने चिकन दम बिर्याणी बनवणार आहे. तर बिर्याणी बनवताना जास्त वाटण घाटण करायची गरज नाही, अगदी पटकन अशी ही रेसिपी होते आणि खूप सोप्या पद्धतीने सांगितली आहे. त्यामुळे आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि ही रेसिपी तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा. बिर्याणी बनवण्यासाठी इथे मी अर्धा किलो चिकन घेतलं आहे. हे चिकन मी व्यवस्थित धुवून घेतलं आहे. आता यामध्ये आपण मसाले घालूया आणि छान मॅरिनेट होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. इथे मी आलं लसूणची पेस्ट घातली आहे, 2-3 हिरव्या मिरच्यासुद्धा घातल्या आहेत, त्याचबरोबर पुदिन्याची पानं घातली आहेत, चवीनुसार मीठसुद्धा घालायचं आहे. इथे मी हळद घातली आहे, हळद जास्त नाही घालायची. त्यानंतर मी इथे 2 चमचे मिरची पावडर घातली आहे, यामुळे आपल्या बिर्याणीला छान कलर येतो, कलर टाकायची गरज नाही. त्याचबरोबर धना पावडर, घरगुती मसाला आणि बिर्याणी मसाला. तर हे सर्व मसाले तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे घालू शकता. इथे मी 1 वाटी दही घेतलं आहे, ते सुद्धा आपल्याला या चिकनला लावून घ्यायचं आहे. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता बघू शकता अशा प्रकारे मी सर्व चिकन व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. त्याचबरोबर यामध्ये कोथिंबीरसुद्धा घालायची आहे. आता आपल्या चिकनला सर्व मसाले व्यवस्थित लागले आहेत, ते छान मिक्स झालं आहे. आता हे आपण मॅरिनेट होण्यासाठी ठेवूयात. आपलं चिकन मॅरिनेट होत आहे तोपर्यंत आपण इथे राईस बनवून घेऊया. त्यासाठी इथे मी टोपामध्ये 2.5 ग्लास पाणी टाकलं आहे. यामध्ये चवीनुसार मीठ, खडे मसाले आणि 1 पळी तेल घालायचं आहे. आपण चिकन मॅरिनेट करतो ना तेव्हा मीठ कमी प्रमाणातच घालायचं आहे, कारण आपण भातामध्ये सुद्धा मीठ घालणार आहे. पाणी उकळल्यानंतरच त्यामध्ये तांदूळ घालायचे आहेत. इथे मी पाव किलो तांदूळ घेतले आहेत, तुम्ही तुमच्या अंदाजाने घेऊ शकता. हे तांदूळ आपल्याला 80 ते 90% शिजवायचे आहेत. मीडियम टू हाय हीटवरतीच हे तांदूळ आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. आता इथे बघू शकता आपला राईस आपल्याला पाहिजे तसा शिजला आहे. आता यामधील पाणी काढून घेऊया. यातील पाणी नितळण्यासाठी आपण ह्याला साईडला ठेवून देऊया. राईस होईपर्यंत आपलं चिकन छान मॅरिनेट झालं आहे. बिर्याणी बनवण्यासाठी इथे मी कढईमध्ये 2 पळ्या तेल टाकलं आहे. त्याचबरोबर इथे मी मोठ्या साईजचा एक कांदा कापून घेतला आहे. तो छान ब्राऊन होईपर्यंत फ्राय करून घ्यायचा आहे. तर बघू शकता अशा प्रकारे आपला कांदा छान ब्राऊन झाला आहे. एकदम जास्त ब्राऊन करायचा नाही, त्यामुळे तो कडवट लागतो. अशा प्रकारेच ठेवायचा आहे. बघू शकताय आपलं चिकनसुद्धा मॅरिनेट झालं आहे. आता हे चिकन आपण यामध्ये टाकायचं आहे.
चिकन टाकल्यानंतर हाय हीटवरती ते व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. हाय हीटवरती परतल्यामुळे त्यामधील जे मसाले आहेत ते छान प्रकारे फ्राय होतात आणि चिकनला व्यवस्थित लागले जातात. हे व्यवस्थित फ्राय केल्यानंतर हाय हीटवरती 5 मिनटं झाकण लावून ठेवायचं आहे. 5 मिनिटानंतर बघू शकता आपल्या चिकनला व्यवस्थित पाणी सुटायला लागलं आहे. आता यावरती झाकण ठेवायचं आहे आणि कमी गॅसवरती 10 मिनटं हे चिकन व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. आपलं चिकन व्यवस्थित शिजलं आहे. आता आपण यामध्ये भात टाकायचा आहे. खडे मसाले तुम्हाला नको असतील तर तुम्ही अगोदर काढू शकता. व्यवस्थित राईस आपल्या चिकनवरती पसरून घ्यायचा आहे आणि यावरती पुदिन्याची 2-3 पानं टाकायची आहेत. त्याचबरोबर कोथिंबीरसुद्धा टाकायची आहे बारीक कट करून. आणि इथे मी आहे ना थोडेसे काजू फ्राय करून यावरती टाकले आहेत. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टाका, नाही टाकले तरीसुद्धा चालेल. यावरती 1 चमचा तूपसुद्धा घालायचं आहे आणि याला झाकण लावून एक 10 मिनटं ठेवून द्यायचं आहे. आता 10 मिनटानंतर तुम्ही बघू शकता आपली बिर्याणी छान अशी तयार झाली आहे. आता आपण याला दम देऊया. आता त्यासाठी मी इथे एक कोळसा गरम करून घेतला आहे आणि एका प्लेटमध्ये ठेवला आहे. ती प्लेट आपल्या बिर्याणीचा जो टोप आहे त्यामध्ये ठेवायची आणि त्यावरती तूप टाकायचं आणि झाकण लावून एक 5 मिनटं तसंच ठेवून द्यायचं. आता 5 मिनटानंतर बघू शकता आपली बिर्याणी तयार आहे. बघू शकता इथे मी बिर्याणीमध्ये कोणत्याही प्रकारचा कलर घातला नाही, तरीसुद्धा बिर्याणीला खूप छान कलर आला आहे. तुम्हीसुद्धा अशा प्रकारे नक्की बिर्याणी बनवून बघा. यामध्ये कोणताही फ्लेवर, इसेन्स काहीच घातलं नाही, तरीसुद्धा आपली बिर्याणी खायला एकदम टेस्टी आणि चविष्ट लागते. एकदम सोप्या पद्धतीने मी रेसिपी सांगितली आहे, त्यामुळे तुम्हीसुद्धा नक्की दम बिर्याणी बनवा आणि आपला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.